नमस्कार, आज आम्ही गावी आलेलो आहे. उद्या रविवारची सुट्टी आहे आणि एक उन्हाळ दिवस जगायचा म्हणून खास आम्ही आज अ, रात्रीच निघालोय. सुरुवात आमची खेकड्या पकडण्यापासून सुरू करतोय आम्ही. आज पाहूया खेकड्या आपल्याला किती गावत आहेत. या ब्लॉगच्या माध्यमातून आज आम्ही जगणारा एक उन्हाळ दिवस तुमच्यापर्यंत पोचवू. आता श्री गणेशा करतोय, वड्याने सुरुवात होते. जवळपास दोन किलोमीटरचा पल्ला आम्ही गाठणार आहे. गावापासून आम्ही दोन किलोमीटर अलीकडे आहे. आमच्याबरोबर आहेत सवंगडी आमचे महाराष्ट्र पोलीस Datta Chorghe, महाराष्ट्र पोलीस सुधीर खुटवड आणि व्हिडिओग्राफर मंगेश चोरघे आणि मी स्वतः. पाहूया आजचा ब्लॉग कसा होतोय. धन्यवाद.
अरे मी तिकडून कुठून आलो तिकडे घरी येतो जा.
ये तू बॅटरी नको दाखवू,
अरे पण ते डोळे.
टाक हात लवकर, पुढे येऊन देऊ नको. दोन्हीकडून हात टाक ना पटकन. येऊ का मी?
वरतून जायला पाहिजे.
हा हे थांब तर.
अरे ते लय घाबरतो या. हे अंदर ये ये तू.
ए, जर हा दाब दाब. ए, आत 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 आतच जा घालात.
हा हा हा. धरती लय मोठी आहे.
दाब दाब दाब.
गावली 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 गावली.
बस हलू नको.
होय, लय खतरनाक आहे.
हा, दाबून धर. ज- मला इथे जरा थांबा.
आता म्हणजे अजिबात हलू नको, तुला काय गरज नाही.
थांब, हलू नको. हलू ये तू.
एकच थांब थांब थांब, आबाली धरली.
हा, नांगडा धर फक्त आता.
हा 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 हा.
मी नांगडा धर फक्त. थांब. हा एक पकडलाय, तो सोडू नको पण.
पण तू ते धरली ना आता. नको तसं नको नको तसं नको, एखाद्या हातात.
मागं बघ. नांगडा.
नांगडा नांगडा सोडू नको.
हा, नाही सोडत.
हा.
थांबा थांब.
खतरनाक झालेला आहे. साईज बघू शकता, खतरनाक, एक नंबर राडा करताय.
आणि हे पहा, एकदम खतरनाक.
गाडी झाली का नाही? पुढे पुढे दिसतोय रे. तिथे आतमध्ये आहे का कपर?
हा परत एक सापडलेली आहे. खूप छान असा कार्यक्रम चालू आहे.
खेकड जाणार नाही.
एकच मिनिट. हा अरे वा, इकडे बघ, ए मस्त.
वा वा, बरं झालं इकडे सोडलं.
आणि आमचा कार्यक्रम छान होत चाललेला आहे.
चांगली साईज मोठी आहे. का तिकडे मोठी घे ना जरा, मागे घे ना, मागून घे ना, म्हणजे जाळं पण.
गेलं गेलं.
दिसलेली आहे आणि पहा
हे धर, हे धर, हे हे धर.
हा हा घाल घाला. हे तिकडे होले हा मग घ्या, म्हणजे होले पुढं
पकडलेली आहे.
जाईल जाईल जाईल.
आणि
होले होले होले.
एकच मिनिट,
बघ सापडले का बघ.
आता येत आहे ती वरती.
एक नंबर.
आणि अतिशय सुंदर अशी मोठी खेकड सापडलेली आहे.
जास्त. हा
हे पहा
हो, ओपन कर.
छानपणे हे ये हे थांबा दाखवा.
वा वा वा, एक नंबर.
हा घे. लईच अवघड जागेत खेकडे. सोडू नको,
मा हात दे मला, हात दे.
नांगडे हे केलेले आहेत, सोडू नको खाली.
मोठी आहे चांगली.
धरू का तुला कमरेला?
हा कमी हात टाकू नाही तूच टाक.
पकडतो मी. अरे नांगडा तुला
हे चांगली आहे साईज, चांगली मोठी आहे, सोडून दे.
आणि मग कम हे धर ना माग मला. जा आधार जा.
खालून चढा.
खाली जाऊ का एकदम?
नाही नको, फक्त त्याला सोडू नको,
एक काम करू का, पोतं धरू का खाली?
सोडू नको फक्त. चांगली मोठी आहे.
जोरात धर. आधार नाही तुला.
पकडलंय का?
हा नाही आले.
नांगडे फक्त पकडू नको, गाडल मागा हळूहळू.
नाही हा नाही.
धर पोत धर, ही पहिली घेते.
जमते ही टाकू दे. हा
आता डायरेक्ट हात टाकायचा.
सोड सोड, सोडू नको.
थांबा, सुधीर दाजी ट्राय करतोय.
डायरेक्ट हात टाकायचा.
वर घेतले नाही घेते मोबाईल नाही तर. थांबा येऊ द्या, थांबा थांबा लगेच हात जवळ धरायचा, धरा जवळ. येऊ द्या. टाका टाका की जोरात.
टाक.
दा सोडायची ना, सोडू नका, दाबून धर.
चावली तरी चालेल, काही मरणार नाही अजिबात.
इकडे त्या मोबाईल मी व्हिडिओ करतो पुढून. हा काढली की
पकडली
नाही काढतोय, घेतोय बरोबर
पकडल्या.
पकड लिया, पकड लिया तुला.
नांग्या नाही धरायचे मी.
चावली तरी चालेल, गाळून देऊ नको. हा चावदे, चावली तरी सोडू नको फक्त.
नांगे काय?
नांगे गाळू नका.
नाही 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 नाही.
हा हा हा, हळूहळू घ्या तिकडे, इकडे एक नांगडे टाका. हा जरा जोरात.
हा फक्त नांगडे.
दाब जोरात दाब.
हा मस्त डन, शिकला गडी तयार झाला एक.
व्हेरी गुड, एक नंबर, मस्त.
फक्त नांगडे नको दूर काय ती तशी.
नांगडे गाळून निघून जाईल. पडली पडली पडली, अरे पडली खाली सर.
कुठे कुठे गेली?
कवटा माल गावलेला आहे, एकदम
लांबून जरा.
हा धर धर धर.
मस्त साईज आहे. टाका चल टाका, लय
आटा दाब जोरात दाब. हा
लय नका जोरात दाबू, मारसाल.
दाबू नको,
Very good.
फक्त नांगडे नको पकडू.
एक नांगडा आहे ना, एका एक हो
हा तिकडे मला माहिती होतं आवाज येणार आहे.
एक नांगडा आहे ना आपलं अंगठा, एका नांगडा ठेवा आणि एक बोट ठेवा.
आणि लाईव्ह चावायची व्हिडिओ आली तर
हम्म मस्त.
किती मस्त येईल ना.
उचल उचल.
उचल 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 उचल
हा एक नंबर.
उचल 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 उचल
उचल उचल उचल
अरे चावली चावली.
उचल.
उचल.
आम्ही वाट बघतोय व्हिडिओ, व्हायरल व्हिडिओ.
समोर
मस्त आहे
हा
अशी धरली ना मोठी
साईज.
एक नंबर.
वाटते.
टाक पोत्यात, चल पोत पोत्यात किती माल जमा झालाय बघ बरं.
टाक पद्धत चावून दाखव.
भरपूर आहे, मोठा मोठा माल आहे भरपूर, जबरदस्त.
हम्म चांगल्या साईज मोठे.
हा
जमले.
कवट्या कवट्या माल आहे. पुढे पुढे दिसतोय कुठे? आतमध्ये आहे का कपारीत?
दत्ता गेला होता व्हिडिओ
सुटी खेकड पकडायला.
छोटी खेकड पकडायला आणि त्याचा हात असा पक्का धरलेला आहे आणि खूप मजा येते.
अरे आ! अरे ते सोडा. अरे ते आवडत चाललंय.
नांगड्यानी धरले त्याला.
ए, आबा!
काढू का?
ये लवकर, अरे लवकर ये.
ए हे हे हे
आता फोडायला लागेल का? आबा हे काढते, राहू दे, दुखतंय. अरे ते राहू दे.
होती ओप्पो होता ना तेव्हा घेतलाय. कुठे मोबाईल?
ती कुठली वड्यातच आहे, काठोकाठ भरली सगळी.
कशी आहे विहीर?
हम्म.
चला.
हम्म. विहिरीतील पाणी पिताना खेकड्या पकडून दमल्यानंतर ओढ्यामध्येच सुंदर अशी विहीर आहे. आपल्याला लक्षात पण येत नाही की इथे विहीर असेल. ओढ्यातनं चालता चालता खूप सुंदर आणि खोल अशी विहीर, त्यातलं पाणी पिताना दमल्यानंतर दत्ता.
कडू कार्याल भात भरली आहेत, पण पाऊस काय भात काढून देत नाहीये.
दोन आहेत पुढे, एक आहे.
कुठे?
हो तो
हा, मोठी पकड, मोठी पकड. अरे गॉड, ती ठेव आधी. हा मस्त.
तो कुठं आहे? बारीक आहे,
काठी घाल, काठी घाल आधी. पकडून तर बघ.
बारीक वाटते. मग अशी आपण सोडले नाही,
पकड ना, पकड पकड.
दुखवी वाटते रे.
मोठी आहे, उचल तर.
उलट्या हातात येते मायला.
दाब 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 दाब. गेली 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 गेली. हो, इथं इथं पायाखाली. हो, इथं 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 पायाच्या माग तुझ्या.
कुणाच्या इथं
हा.
साईज बघ,
ही बघा, मंगेश आणि आबानी एकदम
राडा राडा
खतरनाक.
अवघड जागेतली खतरनाक पद्धतीने.
जवळ जवळ एक एक वीस भरे नाही.
ए यार सावध
हा मस्त.
जवळ घे, जवळ घे,
कॅमेरा जवळ.
कॅमेरा जवळ घे.
हा
बाबो,
एक नंबर, व्हेरी गुड.
राडा.
Mission successful.
खेकडे गाव मारे आपल्याला आता.
बॅटरी वाचवा, बॅटरी वाचवा.
सगळ्यात मोठी.
ती काय लरगी ती बारकी अशी आहे ना, अशी जाई.
अरे
अजून एक खेकड सापडलेली आहे.
बॅटरी
आबाला आणि खूप मोठी अशी खेकड दाखव बरं. अरे वा, प्रचंड मोठी अशी खेकड.
हो, चांगली आहे ना?
आ मस्त, खतरनाक राडा. हम्म
साईज मोठी.
येस,
फायनली रात्रीचे साडेदहा वाजता चालू केलेली खेकडे पकडण्याची मोहीम आता रात्रीच्या एक वाजलेले आहेत आणि फत्ते झालेली आहे आणि खूप सक्सेसफुल ठरलेली आहे. जवळपास तीस पस्तीस खेकड्या चांगल्या मोठ्या साईजमध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत, पाहू शकता.
आणि दोन अडीच किलोमीटर अंतर चालून.
एकदम जबरदस्त साईज आहेत. आत मोबाईल मोबाईल टाक ना तू, मोबाईलकडे लक्ष दे, तिकडे नको पाहू पोत्याकडे. हम्म.
हा.
एकदम जबरदस्त साईज गावलेली आहेत.
वर आले, वर आले.
मस्तच मोहीम फत्ते.
सक्सेसफुल.
हम ऐसी ऐसी जगहों पर गए हैं जहां इंसान का जिंदा रहना मुश्किल था। ये काम आसान नहीं है, हर जगह खतरा है, तकलीफें हैं और कई बार निराशा हाथ लगती है। पर मुझे इस बात की खुशी है कि मेरे पास ऐसी टीम है जो इस शो को मुमकिन बनाती है।